नमस्कार. गणपतीची प्रतिष्ठापना करताना आपण साग्रसंगीत पूजा किंवा विधी करतो. इतरही देवांची पूजा करताना आपण काही नियम किंवा विधी यांचे पालन करत असतो. पूजेचे अनेक प्रकार आहेत, जसे मानस पूजा, पंचउपचार पूजा, दशउपचार पूजा आणि षोडशोपचार पूजा. अशा अनेक प्रकारच्या पूजनांमधील घटकद्रव्ये आणि त्यांचा आरोग्याशी काही संबंध आहे का हे पाहूया आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दैनंदिन जीवनात Ayurveda प्रॅक्टिकली कसा वापरावा हे सांगणारे arham ayurved हे चॅनल आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पूजा विधीमध्ये महत्त्वाचे विधी म्हणजे देवतेचे आवाहन, प्रतिष्ठापना, पंचामृत स्नान, शुद्धोदक स्नान, वस्त्र अर्पण, गंध अक्षता समर्पण, पुष्प समर्पण, धूप, दीप, नैवेद्य आणि आरती. यापैकी काही महत्त्वाचे विधी आणि त्यांचे आरोग्याच्या दृष्टीने असणारे महत्त्व आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. गणपतीची किंवा कोणत्याही देवतेची पूजा करताना प्रथम त्या देवतेला श्रद्धायुक्त मनाने आवाहन केले जाते. त्यानंतर आसनावर प्रतिष्ठित करून पंचामृत आणि शुद्धोदकाने स्नान घातले जाते. यातील पंचामृत म्हणजे पाच अमृतासमान घटकांचे असलेले मिश्रण म्हणून पंचामृत. याने देवतेला स्नान घातल्यानंतर पूजा विधीच्या समाप्तीनंतर हेच तीर्थ म्हणून प्राशनही केले जाते. यामध्ये असलेले घटक म्हणजे दही, दूध, मध, खडीसाखर आणि तूप. आरोग्याच्या दृष्टीने पंचामृत संदर्भात काही लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पंचामृतामध्ये दोन चार तुळशीची पाने घालावी. पंचामृत फार वेळ ठेवू नये, ताजेच पंचामृत सेवन करावे. आयुर्वेदानुसार पंचामृत बनवताना तूप आणि मधाचे प्रमाण कधीही समान नसावे, कमी जास्त प्रमाणात असावे. पंचामृताचा गुण आणखी वाढवण्यासाठी ते चांदीच्या किंवा काचेच्या पात्रामध्ये ठेवावे. हे मिश्रण अमृतासमान असल्यामुळे केवळ प्रसाद म्हणूनच नाही तर गरोदर स्त्रिया, लहान मुले आणि सर्वांसाठीच पोषक व बलदायक आहे. पंचामृताचा आपल्याला बाह्य उपचारामध्येही उपयोग होतो, जसे त्वचारोगामध्ये पंचामृताचा लेप लावणे किंवा पंचामृताने स्नान करणे. अशा प्रकारे पंचामृत आणि शुद्ध उदकाने देवाचा स्नानविधी आपण पूर्ण करतो. स्नानाचे आरोग्य आणि शुद्धीच्या दृष्टीने असणारे महत्त्व अर्थातच आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर शुद्ध वस्त्र अर्पण करून देवाला हळद, कुंकू, अक्षता वाहिल्या जातात. हळद ही आयुर्वेदातील एक बहुउपयोगी आणि बहुगुणी औषधी. त्वचेचे आरोग्य आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारी ही औषधी आपण देवाला अर्पण करतो. जे आपण देवाला अर्पण करतो ते पूजनानंतर आपल्याही मस्तकी लावतो. यामुळे हळदीचे हे प्रतिकात्मक पूजन आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरते.
हळद इतकी गुणकारी आहे की त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ या चॅनलवर लवकरच येणार आहे. गंध अर्पण केल्यानंतर देवाला त्या त्या ऋतूमधील फुले किंवा पाने अर्पण केली जातात. जसे गणपतीला आपण दुर्वा वाहतो, जास्वंदीचे फूल वाहतो, शंकराला बेल, विष्णूला गोकर्ण, कमळ आणि कृष्णाला तुळशीची पाने. नवरात्र आणि दसऱ्यात मान असतो झेंडूच्या फुलांचा. पहा बरं, या सर्वांचा औषधी उपयोग किती आहे. दुर्वांचा औषधी उपयोग यापूर्वीच arham ayurved या यूट्यूब चॅनलवर आलेलाच आहे. पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. देवाला आपण जी फुले पाने वाहतो त्या सर्वांचा काही ना काही औषधी उपयोग नक्की असतो. यानंतर आपण देवाला सुगंधित धूप दाखवतो. खरे म्हणजे धूप किंवा अगरबत्ती लावणे हे वातावरण सुरक्षित, सुगंधी आणि शुद्ध करण्याचे एक प्रभावी तंत्र आहे. आयुर्वेदामध्ये धूपनाचे अत्यंत विस्तृत वर्णन केले आहे. दिनचर्या म्हणजे दैनंदिन जीवनातही, ऋतुचर्या, शस्त्रक्रिया आणि प्रसूतीच्या वेळी तसेच अनेक आजारांमध्येही धूपन उपयुक्त आहे. जंतुनाशक आणि वातावरण शुद्धी करणारे असल्यामुळे कोरोनाच्या काळात आपण सर्वांनी औषधी धूपनाचा वापर नक्की केला असेल. कोरोनाच्या काळात आयुष मंत्रालयाने देखील धूपनाचा प्रचार आणि प्रसार केला. गणपती, नवरात्र, दिवाळी या सणांमध्ये पावसाळा किंवा हिवाळा असे ऋतू असतात. त्या काळात दमट वातावरणामुळे वाढणाऱ्या जीवजंतूंना प्रतिरोध करणारे हे धूपन प्रभावी माध्यम आहे. श्वसनाची ॲलर्जी, कानाचे किंवा नाकाचे विकार, मानसिक विकार, जखमा, हवेतून पसरणारे संसर्गजन्य आजार यांना प्रतिबंध करणारे धूपन आपल्या दैनंदिन पूजाविधीमध्ये समाविष्ट केल्यामुळे घरातले वातावरण आपोआप निर्जंतुक व्हावे हाच यामागचा खरा उद्देश. औषधी धूपामध्ये वापरली जाणारी महत्त्वाची Ayurvedic द्रव्ये म्हणजे गुग्गुळ, निंबपत्र, मोहरी, हिंग, अगरू, जटामांसी, देवदारू, राळ इत्यादी. आता आपल्याला सगळीकडे रेडीमेड धूप मिळतात, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी मातीच्या किंवा धातूच्या धूपन पात्र्यामध्ये निखाऱ्यांवर ही द्रव्ये टाकून पूजा करताना वापरली तर घरातले वातावरण आणखी प्रसन्न होईल, निर्जंतुक होईल. कुठलाही सुगंध हा आपल्या मनावर आणि एकूण चित्तवृत्तीवर परिणाम करतो. त्यामुळेच सध्या ॲरोमा ऑइल किंवा परफ्युम्स, रूम फ्रेशनर्स यांची खूप चलती आहे. पण हे बाजारातले सगळे सुगंध केमिकलयुक्त असल्यामुळे तात्पुरते फ्रेश किंवा छान वाटते, पण औषधांचे धूपन मात्र वातावरणही सुरक्षित करते आणि आपल्या मनालाही प्रसन्न करते. सध्या सर्वत्र वापरले जाणारे मॉस्किटो रिपेलंट्स हा देखील धूपन सकल संकल्पनेचंच एक मॉडर्न व्हर्जन म्हणावं लागेल.
यामुळे डास तर हटतात, पण हवेमध्ये सूक्ष्म प्रमाणात विषारी घटकही निर्माण होतात. त्यामुळे बऱ्याच जणांना घसा, नाक, श्वसनाच्या संदर्भात तक्रारी होऊ शकतात. म्हणून ज्या घरात लहान मुले, वृद्ध, आजारी व्यक्ती आहेत त्यांनी आवर्जून औषधीयुक्त Ayurvedic धूपन नक्की करावे. अशा प्रकारे आज आपण पंचामृत स्नान, पुष्पार्पण आणि धूपन या विधींची माहिती पाहिली. व्हिडिओच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत दीपदर्शन, नैवेद्य आणि आरती यांचे आरोग्याच्या दृष्टीने असणारे महत्त्व. आशा आहे की आपणा सर्वांना आजची माहिती उपयुक्त वाटली असेल. तर मग हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.